खासदार सदाशिव लोखंडे यांनी आज प्रचारादरम्यान नेवासा तालुक्यातील भालगाव, गोधेगाव, टोका, प्रवरा संगम, खेडले, काजळी, मंगळापूर परिसरात भेटीदरम्यान बहिरवाडी येथील जागृत देवस्थान श्री कालभैरव देवस्थानला जाऊन मनोभावे श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेतलंय. यावेळी 30 वर्षांच्या राजकीय कालावधीत आपल्या साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा स्वभावासाठी परिचित असलेल्या खासदार लोखंडे यांच्या साधेपणाचा उपस्थितांना पुन्हा एकदा प्रत्यय आला. कालभैरव देवस्थानच्या प्रसादालयामध्ये नेहमीप्रमाणे महाप्रसाद सुरू असताना खासदार लोखंडे यांनी सुद्धा सामान्य भाविकांप्रमाणे रांगेत उभं राहून स्वतः आपले जेवणाचं ताट घेऊन भाकरी, भात आणि आमटी प्रसादाचा सर्व भाविकांसोबत जमिनीवर बसून महाप्रसादाचा लाभ घेतलाय. दरम्यान एका ठिकाणी हळद समारंभ सुरू असताना नववधूवरांना आणि कुटुंबाला भेट देत शुभेच्छा दिल्या. एकंदरीत मोठा मतदारसंघ आणि शेकडो गावे, वाडी, वस्त्या आणि नागरिकांच्या गाठीभेटी हे निवडणुकीत क्रमप्राप्त जरी असेल तरी या प्रचारादरम्यान खासदार सदाशिव लोखंडे यांनी रस्त्यात भेटणाऱ्या दुकानदार, नागरिकांनी अगदी एक दोन जणांना सुद्धा आपुलकीने चौकशी करत त्यांच्यासमवेत फोटो काढले. याच दरम्यान त्या रस्त्यात काही कार्यकर्ते भेटले असता भर उन्हात खाली उतरून त्यांची भेट घेत त्यांच्या फोटोचा आग्रह पूर्ण केला. एकूणच खासदार लोखंडे यांच्या साधेपणाची नागरिकांमधून चर्चा होताना दिसून येत आहे.